हे एव्हरीवन, आज आपण मस्त भरली ढोबळी मिरची कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि ज्यांना ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची आवडत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. नक्कीच तुम्हाला ही शिमला मिरचीची भाजी म्हणजेच ढोबळी मिरचीची भाजी आवडणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकदम कमीत कमीत वेळात आणि एकदम टेस्टी, एकदा खाल्ल्यानंतर चव कधीच विसरणार नाहीत अशी आपण ढोबळी मिरचीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर याला वेळसुद्धा खूप कमी लागते आणि एकदा नक्की करून बघा. मोठेच काय लहान मुलेसुद्धा आवडीने खातील ही ढोबळी मिरचीची भाजी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. ढोबळी मिरची एकदम कोवळी आणि छोट्या छोट्या होत्या त्यामुळे जास्त घेतल्या. जर मोठ्या असेल तर तुम्ही कमी घेतल्या तरीही चालेल, पण ही भाजी जी आहे तुम्ही कितीही बनवा तरी तुम्हाला वाटणारही नाही. त्याचप्रमाणे काय होतं की शिमला मिरचीची भाजी बहुतांश जणांना आवडत नाही, तर तुम्ही एकदा जर या पद्धतीने जर करून बघितली तर नक्कीच न नाक मुरडणारेसुद्धा आवडीने खातील ही भाजी. चला मग आता इथे मी साधारण दोन वाटी शेंगदाणे घेणार आहेत आणि ते मस्त भाजून घ्यायचे आहे. तर भाजायची इतपत की साधारण तीन ते चार मिनिट साधारण भाजून घ्यायचे एकदम लो फ्लेमला. आणि याचबरोबर आपल्याला खोबरेसुद्धा भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर खोबरेसुद्धा भाजून घेणार आहेत आणि यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला थोडी खाकस. खाकसमुळे भाजी छान होते. खाकस म्हणजेच खसखस म्हणतात काही भागात. तर बघू शकता एक चम्मच खसखस मी इथे टाकलेली आणि हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. यामध्ये एक चम्मच जिरं टाकायचं आहे, हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. हे जे मसाले आहेत थंड झाल्यानंतर मिक्सीच्या पॉटमधून आपल्याला छान याचं वाटण करून घ्यायचं आहे. याचं वाटण जे आहे आपल्याला अतिशय बारीक करून घ्यायचं आहे. यामध्येच एक चम्मच मीठ, त्याचप्रमाणे यामध्ये काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे साधारण दोन चम्मच, याने कलर छान येतो. त्याचप्रमाणे यामध्ये मी कांदा लसूण मसाला दोन चम्मच, अर्धा चम्मच हळद, गरम मसाला अर्धा चम्मच आणि याचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करून झालेलं आहे, हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये हे वाटण आपण काढून घेऊयात. तर आता हे वाटण जे राहते याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच साधारण तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होणार, जेव्हा आपण हे ढोबळी मिरचीमध्ये मसाला स्टफिंग करू तेव्हा ते ढोबळी मिरचीला तसं चिकटून राहणार. त्यासाठी आपण इथे दोन चम्मच साधारण तेल टाकलेलं, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तेलामुळे जो मसाला आहे तो असा चिपका राहतो आणि तो ढोबळी मिरचीला चिकटतो आणि यामुळे टेस्टसुद्धा अफलातून अशी येते. तर चला आता आपण ढोबळी मिरची भरून घेऊयात. यामध्ये आपल्याला मसाला पूर्ण स्टफ करून घ्यायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि तुम्ही वापर करा कोवळ्या मिरच्याचा म्हणजे ढोबळी मिरचीचा, तर अतिशय अफलातून अशा लागतात. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केलेली आहे, तर मला सुद्धा फार आवडली, तुम्ही सुद्धा करून बघा. तर पूर्ण ढोबळी मिरची ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला मसाला स्टफिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर ही जी मसाला ढोबळी मिरची आहे तुम्ही लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता, आवडीनेच खातील. त्यामध्ये फक्त तुम्ही तिखट वगैरे कमी टाका. तर या पद्धतीने आपल्याला ढोबळी मिरची जी आहेत भरून घ्यायची आहेत. पूर्ण मसाला यामध्ये स्टफ करून घ्यायचा आहे आणि खूप कमीत कमी वेळात होऊन जाते. आणि बघू शकता या पद्धतीने आपण पूर्ण ढोबळी मिरची भरून घेतलेली आहे. बघू शकता किती सारं सारण यामध्ये भरून घेतलेलं आहे, जो मसाला करून घेतलेला होता. चला मग आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर यामध्ये साधारण एक वाटी तेल टाकलेलं आहे, म्हणजे जवळपास तीन ते चार चमच तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमच आणि यामध्ये तेजपत्ता. तेजपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. तर यामध्ये आता आपल्याला ढोबळ्या मिरची ज्या आहेत ते टाकून घ्यायचं आहेत. म्हणजेच आपल्याला ढोबळी मिरची जी आहे तेलामध्ये होऊ द्यायची आहे, त्यामुळे भाजी जी आहे अतिशय चविष्ट अशी होते आणि वाटणारही नाही तुम्हाला ही ढोबळी मिरचीची भाजी आहेत म्हणून. तर बघू शकता पूर्ण ढोबळी मिरची जी आहे तेलामध्ये टाकून घेतलेली आहेत आणि ही जी ढोबळी मिरची आहे ही आपल्याला वाफेने होऊ द्यायची आहे. साधारण आपल्याला पाच ते सहा मिनिट वाफ काढून घ्यायची आहेत एक, आणि नंतर आपल्याला यामध्ये बघू शकता या पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि थोडा गॅसचा फ्लेम जो आहे तो लो ठेवायचा आणि नंतरच आपल्याला ही ढोबळी मिरची जी आहेत होऊ द्यायची आहेत पाच ते सहा मिनिट आणि अशी परतून घ्यायची आहेत फक्त एक वेळा, म्हणजे मसाला बाहेर निघायला नको असं परतून घ्यायचं आहे, जास्त परतूनही घ्यायचं नाही आहे. तर सहा ते सात मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहेत. वाफ काढल्यानंतर यावर पाणी टाकायचं म्हणजे करपणार नाहीत. आणि नंतर यामधलं ताटावरचं जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आणि बघू शकता ढोबळी मिरची थोडी साधारण झालेली आहेत, वाफ काढून घेतलेली आहेत. आणि यामध्ये आपल्याला तेच पाणी जे आहे म्हणजे कोमट झालेलं किंवा थंड पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता शिजण्यासाठी, कारण ढोबळी मिरची शिजायला हवी, ते तेलामध्ये शिजणार नाहीत, एकदम करपूही शकते, कारण आपण यामध्ये मसाला टाकून घेतलेला होता. तर बघू शकता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि हा मसाला जो होता मी बाजूला काढून ठेवलेला होता, तर साधारण हा मसाला एक वाटी मसाला होता, तो बाजूला काढून ठेवायचा आहे पहिलेच आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं आहे, जास्तही पाणी टाकायचं नाही आहे. तर इथे मी दोन छोटे मग आणि पाणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. छोटा मग होता तर दोन वाटी पुरेसं पाणी होऊन जातं, कारण आपल्याला ही रस्स्याची नाही करायची आहे, एकदमही यामध्ये रस्सा नसायला हवा, तर त्यामुळे पाणी थोडं शक्यतो कमीच टाका. तर असं परतून घ्यायचं आणि साधारण आपल्याला दहा मिनिट ही भाजी शिजू द्यायची आहे अगदी लो फ्लेमला.
तर बघू शकता मस्तपैकी गरमागरम अशी ढोबळी मिरचीची भाजी मसाल्याची तयार आहेत. एकदा ही रेसिपी जर ट्राय केली तर नक्कीच नाक मुरडणारे देखील आवडीने खातील अशी आपण ढोबळी मिरचीची भाजी करून घेतलेली आहे. तर लहान मुलांचा टिफिन असो की तर झटपट अशी शिमला मिरची म्हणजेच ढोबळी मिरचीची भाजी गरमागरम अशी तयार आहेत. त्याच पद्धतीने कमीत कमी वेळात ही भाजी तयार होते आणि अफलातून अशी चवीला लागते. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.